एक गाव एक गणपती मोहीम राबवणाऱ्या गावाला श्रीची मूर्ती अकरा हजार व बागडे बाबा पुरस्कार देऊन गौरवणार जत व मंगळवेडा तालुक्यात मानव मित्र दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत नोंदणी करा तुकाराम बाबा महाराज यांची माहिती राष्ट्रीय संत बाबा वैराग्य संपन्न श्री संत सयाजी बागडे बाबा यांच्या विचाराचा सामाजिक वारसा जपणारे चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती तथा श्री संत बागडे बाबा मानव मित्र संघटनेचे सर्वे सर्व हरिभक्त परायन तुकाराम बाबा महाराज यांनी या वर्षीपासून जत व मंगळवेढा तालुक्यात एक गाव एक गणपती मोहीम राबवणाऱ्या गावांना श्रींची मूर्ती मोफत रोख अकरा हजार व श्री संत सयाजी बागडे बाबा सन्मान पुरस्कार दोन देऊन गौरवण्यात येणार आहे एक गाव एक गणपती बरोबरच विशेष उपक्रम राबवणाऱ्या गावाला विशेष पुरस्कार देण्यात येणार असल्याचं तुकाराम बाबा यांनी आयोजित पत्रकार परिषदेत सांगितलंय यावेळी मानव मित्र संघटनेचे रामदास भोसले जयदीप मोरे पिंटू मोरे विशाल राठोड उपस्थित होते जत मंगळवेढा असो की सांगली कोल्हापूर रायगड जेव्हा जेव्हा दुष्काळ महापूर कोरोनासह नैसर्गिक आपत्ती आली तेव्हा तेव्हा मदत नव्हे तर कर्तव्य मानत श्री संत बागडे बाबा मानवमित्र बाबा महाराज म्हणाले गावात एकोपा सलोका वाढावा हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून श्री संत सयाजी बागडे बाबा यांच्या निमित्त दोन हजार दहा पासून हरिभक्त परायण तुकाराम बाबा यांनी एक गाव एक मोहीम राब राबवणाऱ्या गावांसाठी स्त्रीच्या मूर्त्या मोफत देण्याचा अभिनव उपक्रम हाती घेतला मंगळवेढा नंतर दोन पासून जत तालुक्यात एक गाव एक गणपती राबवणाऱ्या गावांना स्त्रीची मूर्ती मोफत भेट देण्याचा अभिनव उपक्रम सुरू केला मागील चौदा वर्षापासून हा उपक्रम सुरू आहे मागील वर्षी पावसाने दडी दिल्याने जत तालुक्यात भयावह दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली होती अनावश्यक खर्च टाळून एक गाव एक गणपती बसवावा यासाठी आमचा हा उपक्रम असल्याचं सांगून तुकाराम बाबा महाराज म्हणाले यावर्षी या, या उपक्रमात बदल करण्यात आलाय एक गाव एक गणपती मोहीम राबवणाऱ्या गणेश मंडळाला श्री संत बागडे बाबा मानव मित्र संघटनेकडे येत्या तीस ऑगस्ट पर्यंत नाव नोंदणी करायची आहे ज्या गावाची नाव नोंदणी होईल त्याच गावाला श्रींची मूर्ती मोफत देण्यात येणार आहे नाव नोंदणी झाल्यावर त्या गावाची पाहणी श्री संत बागडे बाबा मानव मित्र संघटनेच्या गणेश कमिटीकडून करण्यात येईल ज्या गावांनी शंभर टक्के हा उपक्रम राबवलाय त्यांना रोख अकरा हजार रुपये श्री संत सयाजी बागडे बाबा सन्मान पुरस्कार दोन हजार चोवीस देण्यात येणार आहे एक गाव एक गणपती बरोबरच विशेष कार्यक्रम राबवणाऱ्या गावाला विशेष पुरस्कार देऊन मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात येणार आहे एकावन्न हजार टी शर्ट होणार वाटप गणेशोत्सवानिमित्त श्री संत बागडे बाबा मानव मित्र संघटनेच्या वतीनं एकावन्न हजार टी शर्ट वाटप करण्यात येणार आहे गणेश मंडळांना प्राधान्य देण्यात येणार आहे सभासद फी एकावन्न रुपये भरल्यानंतर टी शर्ट देण्यात येणार आहे तेव्हा टी शर्ट साठी नोंदणी करावी असे आवाहन हरिभक्त परायन तुकाराम बाबा महाराज यांनी केलं आहे आज श्री संत बागडे मानमित्र संघटनेच्या माध्यमातून गेले पासून ते आतापर्यंतच्या कालावधीमध्ये एक गाव एक गणपती हा उपक्रम आम्ही हो राबवतो आहे आणि त्याच अनुसारानं दोन हजार चोवीसमध्ये देखील हाच उपक्रम आम्ही हो राबवतोय माझी प्रत्येकानं विनंती आहे की एवढा मोठा दुष्काळ पडलेला आहे दुष्काळाचा पाचवी बघितला तर जून संपला जुलै संपला ऑगस्ट महिन्यात संपलेला आहे तरी देखील जत तालुक्यातल्या पूर्व भागामध्ये अजून देखील चाळीसहून अधिक टँकर ह्या भागामध्येच चालू आहेत तर माझी सर्व मंडळांना विनंती आहे की जत तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये हीच परिस्थिती निर्माण आहे फक्त थोडाफार पाऊस पडतो आहे फक्त पिकं जिवंत आहेत पण वड्याला मात्र एकाही वड्याला पूर परिस्थिती किंवा वड्याला पाणी आले अशी काही परिस्थिती ह्या तालुक्यातली निर्माण झालेली नाही तर माझी सर्व मंडळाने विनंती आहे की एक गाव एक गणपती हा उपक्रम राबवणाऱ्या प्रत्येक गावाला किंवा गावामध्ये प्रत्येकाने जर हे संकलमन राबवली तर त्या गावाला श्रीची मूर्ती आम्ही भेट देणार आहोत आणि हे उपक्रम दोन हजार दहापासून जे आतापर्यंत बाराशेहून अधिक गणपतीची गणेश मूर्ती आम्ही आत्तापर्यंत देत आलो प्रत्येक वर्षाप्रमाणे ह्याही वर्षी आम्ही तो उपक्रम राबवतो आहे दिनांक दोन तारखे दोन नऊ दोन हजार चोवीसपर्यंत आपली नाव नोंदणी करावी त्याचबरोबर प्रत्येक मंडळांना ह्या वेळेस आपण एकावन्न हजार टी शर्टचा संकल्प करतो आहे की ज्या मंडळामध्ये गणपती मूर्ती स्थापन करणाऱ्या त्या मंडळातल्या मुलांनी सदस्यपद त्या ठिकाणी नाव नोंद करावं आणि त्या मुलांनी ज्यांचं मंडळात नाव नोंद होतं त्या मुलांना देखील आपण त्यांनी साईज दिली त्या अनुषंगाने आपण त्या मंडळांना टी शर्टची उपलब्ध पण ह्या वेळेस आम्ही करत आहोत तर माझा सर्वांना विनंती आहे की दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर ह्या सर्वांना विचार करून अनावश्यक खर्च किंवा बाकीच्या गोष्टी टाळून एक समाज उपयुक्त आपण समाजाचा काहीतरी देण्याला लागतो अशा पद्धतीचा उपक्रम प्रत्येक मंडळीने राबवा त्यासाठी एक गावी गणपती हा उपक्रम राहण्यासाठी सर्वांनी स सहकार्य करावं एवढीच मागणी करतो आणि थांबतो धन्यवाद जय भागरेबा